इथे पिवळ्या वाटाण्याची आपण उसळ बघतोय. घरीच मोड आलेला पिवळा वाटाणा इथे आपण बघतोय. हा धुवून घेतला. यानंतर 1 कप पाणी त्यामध्ये घातलं. कुकरच्या 3 शिट्ट्या करून शिजवून घेतलं. यानंतर वाटाणे शिजलेत की नाही हे आपण चेक करायचं आहे. मिरची, लसूण, कढीपत्ता हे सगळं आपण कांदा तयार आपण रेडी केलेला आहे. यानंतर मोहरी, हिंग आपण तेलामध्ये घालणार आहोत. त्याची खमंग फोडणी लोखंडी कढईमध्ये आपण केलेली आहे. यानंतर कांदा घातलेला आहे, तो परतून घेतलेला आहे. उसळीमध्ये तिखट, हळद आणि कांदा लसूण मसाला घालून मिक्स केलेला आहे. आपली फोडणी छान तयार झाली आहे. त्यामध्येही थोडंसं अर्धा चमचा हळद, तिखट आणि कांदा लसूण मसाला एकत्र करून परतून घ्यायचं आहे. कांदा तांबूस रंगाचा झाल्यानंतर आपण त्यामध्ये हे मिक्स केलेलं मसाला मिक्स केलेलं आपण उसळ त्यामध्ये घालणार आहोत. इथे आपण बघतोय छान कांद्याचा खमंगपणा दिसतोय. यामध्ये आपण उसळ मिक्स केलेली आहे. तसंच एक गुळाचा खडा आपण त्यामध्ये घातलेला आहे आणि पाणी 1 ग्लास घातलेला आहे. तसंच मीठही त्यामध्ये घातलेलं आहे. इथे ताटामध्ये वाटाण्याची उसळ, जवसाची चटणी, तसंच गाजराचे काप आणि आपण घरीच बनवलेला पाईनॲपल जाम आपण इथे बघतो आहोत.